आहे आणि त्या कार्यक्रमाची जी काही रूपरेषा आहे ती सांगण्यासाठी या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण जे पत्रकार उपस्थित आहात त्यांचं प्रथमतः मी आपलं सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि जे काही नियोजन आहे ते आमच्या उपजिल्हा प्रमुख आणि संघटिका ती आपल्यासमोर सगळी माहिती सांगते अशी मी त्यांना विनंती करतो.
बोलू पहिले. सर्व पत्रकार बंधू भगिनींना या ठिकाणी जय Maharashtra. Electric media, print media, सगळेच पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी प्रथम आभार मानतो. 3 तारखेला शनिवारी पोलीस ग्राउंड येथे आपण खेळ मांडलेला आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या सगळेच महिला पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, शिवसेनेच्या सर्वच अंगीकृत संघटना असतील, त्यांनी कर्जत खालापूर विधानसभेला गावागावात जाऊन कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येक गावात जाऊन सांगितली, तिथल्या महिलांना निमंत्रण दिलं. सगळ्या माझ्या माता भगिनी, माय माऊली या ठिकाणी पोलीस ग्राउंडला शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांचं नियोजन कसं असेल यासाठी आपल्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलात. त्याच्यामध्ये आपण पैठणी तर आहेतच, त्याच्याबरोबर 5 बक्षिसं ठेवलेली आहेत जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये स्कूटी असेल, फ्रीज असेल, TV, colour TV, mixer अशा प्रमाणात आहेत. येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे, तिला एक मायेची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे. या सगळ्या कार्याचं नियोजन करताना जिल्हा महिला संघटिका आणि त्यांची पूर्ण टीम, महिलांची टीम, त्याच्याबरोबर उपस्थित असलेले आमचे उत्तम शेठ असतील, सुदामदादा असतील आणि जे पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीने हा 3 तारखेचा कार्यक्रम संपन्न करत आहोत. आपण सगळे पत्रकार बंधूंनाही त्यानिमित्ताने 3 तारखेला येण्यासाठी आम्ही निमंत्रण देतो. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी या, तुमची पण सगळी व्यवस्था बसण्याची आम्ही ठिकाणी केलेली आहे. तिथे तर माझं तुम्हाला आणि सर्वच कर्जत खालापूर तालुक्यातल्या सगळ्याच माता भगिनी मायमाऊलींना आपल्यामार्फत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुमचा भाऊ समजा, तुमचा मुलगा समजा, तुमचा नातू समजा, हे समजून तुम्ही या कार्यक्रमाला या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद येणाऱ्या दिवसामध्ये मला, माझ्या पक्षाला पाहिजे. त्यासाठी तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्हाला करमणूक व्हावी यासाठी आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. तर आपल्या सगळ्यांच्या मार्फत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, सर्वांच्या मार्फत आपण तुम्हाला 3 तारखेचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत. तर आपण सगळ्यांनी यावं, आम्ही आपली सर्वांची वाट बघतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. सर्व पत्रकार बंधूंचं खूप खूप स्वागत. पत्रकार भगिनी पण आलेल्या आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 3 तारखेचा हा इव्हेंट खूप जोरदार होणार आहे, कारण आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके होम मिनिस्टर ज्यांच्यामुळे खूप प्रसिद्ध झालं, होम मिनिस्टरमुळे ते घराघरात पोहोचले, असे लाडके भाऊजी आणि शिवसेनेचे सचिव तसेच आपले अभिनेते पण आहेत आदेशजी बांदेकर आपल्याला पोलीस ग्राउंड येथे खेळ मांडियाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणार आहेत. आणि सगळ्या महिला भगिनी खूप उत्सुक आहेत. मला सगळ्या महिला भगिनींना असं सांगावंसं वाटतंय तरी तुमच्यापर्यंत जरी प्रवेश पास पोहोचले नसतील तरी घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येकजण मला फोन करून विचारतंय आम्हाला पास आले नाही, मग आम्हाला एंट्री नाही आहे का? तर असं काही होणार नाही आहे, कारण आपण प्रवेशाच्या म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी प्रवेशाच्या ठिकाणी ते पास उपलब्ध करून देणार आहोत आणि सगळ्या महिलांचं तिथे अतिशय म्हणजे स्वागत होणार आहे. त्याच्यामुळे पास नसतील तर आम्ही येऊ का नको असा प्रश्नच नाही आहे. तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे, कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी तर दादांनी दिलीच आहे, परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरायला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं, तर ती जेवणाची सोय देखील इथे केलेली आहे. महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना, कारण 3 तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार, तर महिलांना नेण्या आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे. पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये, म्हणजे तिकडून जे गाड्या येतील त्यांना मार्केट यार्डमध्ये, इकडून येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा तशी सोय केली आहे. म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे. म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने ह्या संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत. पोलीस स्टेशनशी तसेच इतर सर्व शासकीय आपण यंत्रणा त्यांच्या सगळ्यांना आपण याची आपण सूचना केलेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान, ही जी प्रेरणा, ही जे मिळतंय ते सगळं ह्या पक्षाच्या माध्यमातून 100% मिळतंय. तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेकर साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगुळा म्हणून काहीतरी हवं असतं, तर हा एक उत्तम माध्यम आहे. तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे, कारण माझ्या सगळ्या सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालं आहे की प्रत्येक एकमेकींसाठी असा जीव देतो जीव घेतो तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालं आहे आणि तेच बॉन्डिंग प्रत्येक महिलेमध्ये व्हावं आणि तिच्या समस्या काय असतील त्या जाणून घ्याव्या, ह्या सगळ्याचा विचार करून हा उपक्रम दादांनी राबवला आहे. तर आपण सगळेसुद्धा तिथे उपस्थित राहालच आणि माझ्या सगळ्या भगिनींचं नक्कीच स्वागत असेल तिथे. धन्यवाद.
कार्यक्रम मोठा ठेवलेला आहे आणि ग्रामीण भागातले बरेच महिला येतील, त्यांचं नियोजन काय केलं आहे का तुम्ही गाड्या बिड्यांचं?
कर्जत खालापूरच्या सगळ्याच ग्रामीण भागातून उत्स्फूर्तपणे जे आमच्या महिला आघाडी असतील, शिवसैनिक असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी जी मेहनत घेतली, प्रत्येक गावातून वाडी वस्तीवरून आज प्रत्येक महिला या कार्यक्रमात येण्याची उत्सुक आहे. त्यांना येणाऱ्या जाण्याची गाडीची सोय असेल, ही सर्व व्यवस्था तिथल्या स्थानिक शिवसैनिकांनी त्या त्या ठिकाणी केलेली आहे. ते शिवसैनिक त्यांच्या गाडी यांनी गाड्या असतील, काय जे वाहनं असतील त्यातून घेऊन पोलीस ग्राउंडला पोहोचणार आहेत. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांची पार्किंगची व्यवस्था ज्या ज्या ठिकाणी करायची त्या ठिकाणी व्यवस्था पण केलेली आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न, आता कालच उद्धव साहेबांचा जो दौरा आहे, रायगड दौरा, त्याचं नियोजन झालं, त्याच्यामध्ये कर्जत खालापूर करता त्यांनी वेळ दिलेला नाही आहे, त्याच्या मागचं कारण?
आता आता
हा मोठा खूप मोठा इव्हेंट आहे.
आता हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
<laughs>
ॲक्च्युली 5 तारखेचा दौरा झाल्यानंतर साहेब कर्जतला वेळ देणार आहेत.
हां, येणार आहे.
पहिल्यांदा पेणपासून तो लोकसभा घेतलेला आहे, लोकसभा.
आता आता ही रायगड विधानसभा आहे, आपली मावळ लोकसभा
हां,
आता मावळला वेगळा वेळ देणार आहेत.
आहे, मावळ वेग आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्याच ठिकाणी उद्धव साहेब जाणार आहेत.
येणार.
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला एक वेगळं निमंत्रण देऊ. आज फक्त हा विषय फक्त आपला
<laughs> हळदी कुंकू आणि
हळदी कुंकवाच्या
हळदी
खेळ मांदियाळी
कार्यक्रमासाठी
कार्यक्रम, महिलांचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे. त्यासाठी जे काही प्रश्न आपल्याला विचारायचे असेल ते तुम्ही विचारा. आपले सगळे महिला पदाधिकारी असेल.
साधारण आता आपण हा हळदी कुंकवाचा भव्यदिव्य कार्यक्रम घेत आहात, तर तो कर्जत मतदारसंघापुरता आहे की खोपोली, उरण किंवा आपला मावळ मतदारसंघातली महिला या ठिकाणी येणार आहेत का?
नाही नाही,
या ठिकाणी कर्जत खालापूर विधानसभा मर्यादितच कार्यक्रम आहे.
कशा पद्धतीने आहे?
विधानसभा मत पूर्ण विधानसभेच्या
तुम्हाला किती अपेक्षा आहे महिला भगिनी येऊ शकतात त्या कार्यक्रमाला?
संपूर्ण जेवढा विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यातून जवळजवळ घर टू घर आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे.
जेवढे येतील तेवढे सगळ्यांचं स्वागत आहे.
तर त्याची कार्यक्रमाचे हे नियोजन कसं असणार की आदेश बांदेकर साहेब तुमच्या खेळ पैठणीचा खेळणार का कार्यक्रम करणार, त्यासाठी महिला कुठल्या महिला तिथं पार्टिसिपेट करणार, त्याचं काय नियोजन आहे, म्हणजे कसं रचना असणार?
कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगते. महिला जेव्हा तिथे येतील ते त्यावेळेस त्यांना हळदी कुंकू आणि त्यांचं स्नॅक्सचं पॅकेट आणि मायेची साडी असं देऊन त्यांना मध्ये एंट्री करतानाच आपण एक कुपन्स जे दिलेत किंवा तिथे उपलब्ध असतील ते आपल्याला दोन प्रकारचे हे आहेत त्याच्यामध्ये, एक लकी ड्रॉसाठी आहे आणि एक ते पार्टिसिपेटसाठी आहे. म्हणजे प्रत्येकाचं ते एक पॅम्पलेट आणून द्या मला, त्याच्यामध्ये दोन बॉक्समध्ये त्या दोन्ही चिठ्ठ्या जाणार आणि चिठ्ठींमधून बांदेकर साहेबांचा तो नियोजित फिक्स कार्यक्रम असतो 3 तासाचा, त्या चिठ्ठ्या तिथून काढल्या जातील आणि त्याच्यातून पार्टिसिपेट, म्हणजे कोणालाही आधी असं सांगितलेलं नाही आहे किंवा काही नाही, जी लकी असेल तिला तिथे खेळायला मिळणार, सिलेक्ट
किती महिला त्या पार्टिसिपेट करतील त्या बांदेकर साहेबांच्या कार्यक्रम मुख्य कार्यक्रमात?
300 ते 350.
300 महिला.
300 चिठ्ठ्या ते स्वतः काढणार?
हो, स्वतः आणि 300 महिलांना, 300 अगदी सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला बक्षीस असणार.
सगळ्यांसमोर.
सहभाग किती महिलांचा आहे?
300 महिलांचा ओव्हरऑल विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण कर्जत खालापूर.
एक आकड्यावर अंदाज.
अंदाज आता आमच्याकडे जवळजवळ 25,000च्या पुढे महिलांची मागणी आली,
ऑनलाईन मागणी आहे.
पण ते
आमची अपेक्षा होती 10 ते 12 हजार महिलांचा आम्ही हे करणार होतो.
7-8 हजारच राहतात.
नाही, आपण आपण खुर्च्याच 8 ते 10 हजार खुर्च्या आपण लावतोय, 11,000 खुर्च्या बसतायत आता, आणि दोन्ही साईडनी बसायला त्याची पण आपण व्यवस्था त्या LED screen त्या ठिकाणी त्या आपण सगळीकडे लावतो आहे.
मोठं घेतलं असं तुम्ही तर
प्रत्येक महिला आल्यानंतर तिची गैरसोय होणार नाही याची जबाबदारी सर्व शिवसैनिक असतील, महिला पदाधिकारी असेल, सगळे मिळून आम्ही या ठिकाणी घेऊ. अशी कुठल्याही महिलेची गैरसोय होणार नाही. आणि तिथे जर खेळायला महिला 300 येणार आहेत, पण जी बक्षीस आहेत ती त्या जेवढे त्या महिला येणार त्याच्यामधून 5 लकी ड्रॉ आहे, तो त्या 5 बक्षिसांचा लकी ड्रॉ त्या सगळ्या महिलांमधून
सगळ्या महिलांमधून होणार.
म्हणजे स्टेजवर 350 महिला असतील.
त्यांचा
खाली त्यांचा खेळच 300 महिलांचा असतो, खेळ मांडला म्हणून आदेश बांदेकरांचा कार्यक्रम आहे हा. 300 350 महिला त्या खेळ असतो.
त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता महिलांसाठी तुमच्या पक्षाचे पुरुष पदाधिकारी किती असतात?
पक्षाचा पुरुष पदाधिकारी जे प्रिमाइस आहे महिलांचा तिथं कुठेही पुरुष पदाधिकारी नसणार आहे. जिथं जेवण व्यवस्था असेल, जिथं पार्किंग व्यवस्था असेल, जिथं नियोजन व्यवस्था असेल, तिथेच पुरुष पदाधिकारी आमच्या असतील.
एका ठिकाणी फक्त आम्ही पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली
आहे आणि जिथं बसण्यासाठी एक फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त पूर्ण खेळ महिलांसाठीच आहे आणि प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक माय माऊली माता भगिनींसाठी हा कार्यक्रम आहे.
साहेब, मला एक सांगा की आमंत्रण तर सर्वसकट सर्व महिलांना आहे.
हो.
पास तुम्ही आता बोललात पास भेटले नाही भेटले तरी आता समजा तिथं 2000 महिलांनी प्रवेश केला एंट्रीमध्ये, एक आपण अंदाज पकडू 5000 येतील, 10,000 येतील, 2000 महिलांनी प्रवेश केला, त्यांना असं काय भेटणार की त्यांची चिठ्ठी वरती जाणार आहे?
तिथे सगळ्यांनी आलं पास भेटणार.
प्रवेश केलेल्या सगळ्या महिलांची चिठ्ठी वरती जाणार आहे किंवा 300 महिला तिथे
हे जे आहे ना, याच्यामध्ये एक आहे बांदेकरांचे जे खेळ मांडियाचा त्याची एक हे असणार आहे आणि एक ही लकी ड्रॉची. ओव्हरऑल सगळ्या महिलांमधून लकी ड्रॉ निघणार आहे ना, तो 5 जे मोठे एंट्री केलेला प्रत्येक
म्हणजे एंट्री केलेल्या प्रत्येक महिलेला हे भेटणार आहे.
पहिले भेटणार आहे, तो त्याच्यामध्ये बॉक्समध्ये टाकायचं आहे, त्यांनी ते
आणि
हा,
बॉक्समध्ये टाकायचं आहे,
हे बॉक्समध्ये,
पोहोचवलंय, मी बोलतो ऑलरेडी पोहोचवलंय, पण ज्या आयत्या वेळेला येतील नवीन.
हो हो,
त्यांना पण तिथं भेटणार आहे ना पास.
त्यांना पण मिळणार आहे.
तेच म्हणून
प्रत्येक
हे दोन्ही बॉक्समध्ये जाणार आहे आणि हे त्यांच्याजवळ असणार आहे.
ओके, आलं आलं.
म्हणजे हा नंबर जो इथे आहे तो तिथून
तो मॅच.
कळेल.
माईकवरून कळणार, इथे नाव पण असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे.
ओके.
पण एक लक्षात ठेवा की जी महिला तिथे उपस्थित असेल तिलाच बांदेकर साहेब बक्षीस देतील, ती निघून गेली असेल तर दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल.
हा, ते म्हणजे ज्यांनी एंट्री केली आतमध्ये. ओके.
आधी तिथे डिक्लेअर करा.
आतमध्ये एंट्री करणाऱ्या प्रत्येक महिलेला साडी मिळेल,
नवऱ्याला जेवायला द्यायचं.
भेट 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 भेट.
प्रत्येक महिलेला भेट.
साडी भेट आहे.
म्हणजे थोडक्यात
त्यानंतर प्रत्येक हा कार्यक्रम CCTV निगराणीखाली आहे, म्हणजे तो पण आहे, म्हणजे तिथे थर्ड
हो, आणि तिथे
पाच पाच नाही दिले मला.
अंपायर पण आहे,
तिथे फायरची गाडी असणार आहे, त्याच्यानंतर मोबाईल टॉयलेट्स असणार आहे, त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स असणार आहे.
आरोग्य
म्हणजे अशी म्हणजे
काळजी सगळी घे.
सगळी सगळे डॉक्टर पासून सगळी टीम तिथे
काळजी सगळी घेतली जाईल.
म्हणजे 3 तारखेला सगळे नवरे उपाशी राहणार आहे.
आपण त्या ठिकाणी.
नाही नाही, 3 तारीख 3
नवऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे ना, जेवायला यावं,
यावं.
जेवणाची व्यवस्था आहे ना,
आणि नवरे उपाशी राहतील ना.
3 वाजता
नवऱ्यांनी पण यावं,
शनिवार घेतलाय ना तेवढ्यासाठी
एक दिवस ऍडजस्ट पण आहे,
नाही,
एक हो मांडे साहेब, मांडे साहेब, आम्ही आमंत्रण करताना सांगितलंय की सगळ्या महिलांनी घरचं जेवण करून निघायचंय.
कुटुंबांसाठी.
म्हणजे शिळं खा नवऱ्यानी पण खा.
हा,
नाही नाही नाही, शिळं नाही, 3 वाजता येणार.
दादा, तुमचे जिल्ह्यातले पदाधिकारी येणार आहेत. जिल्हा नेतृत्वापलीकडे कोणी नेतृत्व नेते येणार आहे का?
एक मिनिट,
एक मिनिट आहे,
नाही नाही, जिल्हा नेतृत्वातून पदाधिकारी येणार आहेत तुमचे समजा आहेत, पण जिल्हा नेतृत्वापलीकडचं पक्षाचं कोणी नेतृत्व मंडळी येणार आहेत का?
एक दिवस नवऱ्यानी केलं तर काय बिघडतं जेवण?
बहुतेक नाही.
कसा महिलांचा कार्यक्रम असामुळे की तिथं आपण
महिला पदाधिकारी म्हणजे जिल्ह्याच्या राज्य लेवलचे.
आता जसं किशोरीताई पेडणेकर असतील, उपनेते नेते असतील, यांना आपण निमंत्रण महिला आघाडी दिलंच आहे.
निमंत्रण देणार आहे.
आता ज्याचा टाइम ऍडजस्ट होईल त्या त्या
हा, कारण ही वेळ आपण बांदेकरांनी दिलेल्या वेळेवर घेतोय ना, त्याच्यामुळे बाकीचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्या वेळा जशा ऍडजस्ट होतील तशा, मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाचं नाव तसं डिक्लेअर करत नाहीये. जसं कन्फर्मेशन होईल तसं आम्ही पोलीस स्टेशनला सांगणार.
माझा एक छोटासा प्रश्न आहे माझा. हा एवढा मोठा कार्यक्रम आहे, सगळ्यात मोठा कार्यक्रम मला वाटत नाही उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीनं आजपर्यंत कर्जत तालुक्यात न झालेला मोठा कार्यक्रम तुम्ही राबवत आहे. हा कार्यक्रम राबवत आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपण ही कसली सुरुवात समजायची?
आता सुरुवात कसली समजायची, आता पत्रकार म्हणून तुम्ही सगळे सुज्ञ आहात.
नाही तर तुमच्या तोंडून येऊ द्या.
आता पण आम्ही बोलवलं आहे फक्त एका कार्यक्रमासाठी, येणाऱ्या दिवसांवर टप्प्याटप्प्याने सर्वांसाठी बोलवणार आहोत.
आज आम्ही खेळ मांडलेला म्हणून या कार्यक्रमासाठीच बोलवलं आहे.
आणि मी आधीच सांगितलं की पक्ष हा बांधला जावा, जोडला जावा, चांगला वाढला जावा, कसं असतं नियोजन ते बघा, त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतो.
आम्हाला प्रत्येक याच्यासाठी आज आम्ही
नियोजन झाल्यावर डिक्लेअर करा.
डिक्लेअर करायचं.
फक्त महिलांचा सन्मान हा कार्यक्रमच ठेवलेला आहे, जे त्यासाठी एक विरंगुळा व्हावा ज्यांच्या
15 तारखेला दुसरा पण प्रोग्राम 15 तारखेला परत एक
नाही नाही, नितीन सावंत जेव्हा कुठलाही कार्यक्रम घेतात तो न भूतो न भविष्यती होतो.
व्यस्त शेड्यूलमधून.
जसे तुम्ही तालुक्यामध्ये बोरिंग वगैरे हे ते सगळे, ते तुमचं प्लॅनिंग मला माहिती आहे. तुमची आज अख्ख्या कर्जत खालापूरमध्ये काय चालू आहे काम त्याची सुद्धा आम्हाला कल्पना आहे, जे सुममध्ये चालू आहे, ज्याची कोणाला जास्त माहिती नाही आहे. निवडणूक कशी लढायची, कुठल्याही वार्डमध्ये टाका, कसं निवडून यायचं, ते नगरसेवक असताना फक्त तुम्हाला जमले, बाकी कोणाला जमलेलं नाही. तर ह्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मध्ये छत्तीशी खालापूरचे असो, खोपोली असो, इंडस्ट्रियल एरिया असो, खालापूर असो, कर्जत असो किंवा वाड्या असो, तुमचं प्लॅनिंग परफेक्टच असणार. मी तुम्हाला तो प्रश्न विचारण्याचं कारणच हे का ही कदाचित निवडणुकीची सुरुवात तर नाही प्रचाराची.
हा हा प्रचाराचा नारळ या
आलं का? हा
शिवसेना
कार्यक्रम घेऊन करत नाही.
नारळ तर फुटत नाहीये.
शिवसेना ही असा पक्ष आहे की जो पहिला 365 दिवस वर्षाच्या हा शिवसेनेचा सर्वसामान्य माणसासाठीच काम करत असतो.
80% कार्यक्रम चालूच असतात.
त्यामुळे शिवसेना ही इलेक्शनसाठी नेहमीच तयार असते. तर इलेक्शन आज लागो, 2 वर्षांनी लागो, कधी लागो, पण शिवसेना हा आज कार्यक्रम हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा माझ्या माता माऊलींचा या माझ्या त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम आहे. इथले कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता इथं आपल्याला प्रत्येक माऊलीचा सन्मान कसा होईल, त्यांची सोय, येणाऱ्याची सोय सगळे कसं होईल, कार्यक्रमाचं नियोजन कसं होईल, त्यांचा आल्यानंतर सन्मान कसा, याच्यावर आमचे सगळे शिवसैनिक असतील, हे बारकाईने काम करतील. तुमचा जो प्रश्न जो आहे पत्रकार म्हणून, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या दिवसामध्ये, काळात, भविष्यकाळात आपल्याला मिळणारच आहेत.
साहेब, हा जो हळदी कुंकूचा प्रोग्राम आलाय हा संघटनेकडून वरून सर्व महाराष्ट्रव्यापी आलाय की तुमच्या डोक्यातली संकल्पना?
ही शिवसेनेची कर्जत खालापूर विधानसभेची क्षेत्राची
शिवसेना
हा म्हणजे हा कळलं उत्तर
संकल्पना आहे.
कसं असतं
दादासाहेब, उत्तर कळलं?
दर म्हणजे संक्रांतीनंतर महिलांचे हळदी कुंकू चालू होतात.
ओके, हा ते आलं
दरवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा उपक्रम राबवते
सड्या
उपक्रम राव.
आणि त्याच्याच अनुषंगाने अजून विरंगुळा म्हणून हळदी कुंकूचा प्रोग्राम असतोच, पण अजून विरंगुळा म्हणून बांदेकर साहेब त्या दिवशी आपल्याला वेळ देत आहेत.
हो या तिथे बसा, तिकडे बसा.
बस नाही
एक खुर्ची घ्या.
या इकडे बसा.
नाही, बस बस बस.
हो या ना इकडे.
ठीक आहे,
नाही जागा नाही तिकडे, राहू द्या.
तर एक आभार मानून कसं दादू आभार.
ठीक आहे ना. हो पवाळी दादा, आता तुम्ही राहिले बोलायचे.
अहो झालं लगेच नाही विचार.
तर ताईंना सांगा आभार माना.
तुला विचारलं नाही का?
तुम्ही ताई कुठल्या
विचार आता.
सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे.
हो, आभार माना.
तुमची ओळख नाही कोणाची करून दिली वहिनी,
एक एक
हा, ओळख ओळख ओळख.
कोणाचीच ओळख नाही.
हा, करून देते, सगळं झाल्यावर करून देते.
लगेच करून
आधीच करून द्या ना.
ओळख करून द्या, ओळख.
करून देते, करून
एवढी आपली महिला संघटना आहे.
सगळ्या माझ्या महिला पदाधिकाऱ्यांची मी ओळख करून देते तुम्हाला. अनिता पाटील आपल्या गावचीच कन्या आहे आणि खोपोलीला सूनबाई आहेत. अनिता पाटील उपजिल्हा संघटक आहेत. करुणाताई बडेकर सगळेच ओळखतात, ह्या तालुका संघटक आहेत.
कर्जतच्या.
सुविधाताई विचारे कर्जत खालापूर याचे ह्या विधानसभा संपर्क संघटक आहेत आणि ह्या सगळ्या कर्जतच्या माझ्या पदाधिकारी आहेत. मयुराताई गजमल, शीतल पितळे, सुरेखाताई प्रधान आणि गीता पळसकर. त्याच्यानंतर भारती लोते ही आपली युवती सेनेची तालुका अधिकारी आहे, ती खालापूर तालुक्याची आहे आणि कर्जतची आपली एक दुसरी दिलेली आहे.
खालापूर तालुका.
तर ह्या सगळ्या महिला आणि अजून बऱ्याच महिला आल्या होत्या, पण आपले थोडक्यात आपण केल्यामुळे आपण त्यांना सगळ्यांना बाकीच्या कामांसाठी नियोजित केलेलं आहे आणि त्या खूप चांगलं काम करत
जागेच्या
नाही, चांगलं संघटन जमवलं आहे.
आहेत. येस.
मला मारा आभार ना ताई, आभार.
छान. तुम्ही आहात मग काय ते सगळं बरोबर.
सर्वांना नमस्कार.
जेवणाचं पण सांगा.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या हळदी कुंका संदर्भात जी पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्या पत्रकार परिषदेत सर्व कर्जत खालापूरचे पत्रकार उपस्थित राहून आम्हाला जो एक सहकार्य केलं आहे त्याबद्दल मी त्या पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानते.
खेळ मांडलेला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आजची पत्रकार परिषद संपली असे जाहीर केलं.
आणि आजची पत्रकार परिषद संपली असं मी जाहीर करते.
स्नेहभोजन.
सर्व.
आणि सर्वांनी स्नेहभोजन करून जायचंय.
काय रे?
काय?